अरे बापरे, ब्लॉग नाही गेलं ब्लॉग.
मिस्टर आज पायाचा वाढवा करून आले, दुखापत करून आले. हे बघा पायाचा सुजलेला आहे त्यांचा, मुरगळला.
नमस्कार. हम्म.
गरम पाणी केलंय आणि मीठ टाकलंय, मी शकवलंय आणि थोडंसं होऊन जाईल ना, सूज वसरेल. आणि थोडंसं गरम पाणी करते, अजून कोमट झालं नाही हे.
हम्म, थोडं मीठ लय मीठ टाकलं होतं प्रियांका,
दुखतोय का लई? जाऊ द्या. अहो मिठाने असं म्हणते ना आग हे होते.
पण मग आधीच टाकायला लागत होतं ते.
पहिले टाकेले पाण्यात आम्ही हे, हा <laughs> आळणी झालं होतं.
मग हे नंतर का बरं काही आळणी झालं होतं का?
दुखत आहे तरी जोक आहेच का. आणि हे बघा आता हे रात्री लावायचं आपल्याला
फोडलं काय ते खाली काय
बजरंग लेप. चला आज तुम्हाला काल सईचे व्हिडिओ वगैरे आले आणि त्यानंतर आम्ही दुपारी आराम केला, सईने पण आराम केला आणि आता तुम्हाला दाखवलंच. आणि यानंतर आम्ही कुठे जाणार आहे काय तुम्हाला मी सांगणारच आहे. आज बरेचसे काही काम होते ते केले. सई एक ड्रेस पण शिवलाय, तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. आता त्याच्यावर थोडी मला पेंट करायची आहे, पेंट करताना पण दाखवेल. आणि आज आमचं मस्त कढी भजेचा प्लॅन आहे, आता कढी भजे पण करणार आहोत. पहिले ना आता हे मिस्टरांच्या पायाला लागले ना, त्यांचं थोडंसं पाणी गरम वगैरे करून दिलं. पहिले ना थोडंसं घरच्या घरी ना हळद मीठ तेल टाकून ते लावून दिलं होतं, पण ते म्हणतात दुखतंच आहे खूप, है ना?
दोन तीन दिवस दुखणारच आहे ते आता.
नाही ना, बरं होईल.
हा, एक दोन दिवस दुखाल, नंतर राहून जात.
मी खूप असं केअर करते ना आता. तुमची काय ट्रीटमेंट माझ्यातर्फे चालू आहे. माझी मम्मी माझी मम्मी म्हणते माझ्या हाताला गुण आहे.
मुळे पण
हे बघा हे बजरंग लेप आणलंय, आता थोडंसं पाण्याने शेकवलंय.
गरम पाणी करून ते शिकून पाहायचंय मला.
आणि आमच्या आईंचं काय चाललंय?
अगं मी म्हणत होते गरम पाणी करायचं, याच्यामध्ये टाकायचं आणि अशी बाटली लावली का असं लावायचं आणि असं याच असं असं.
हो, एवढं एवढं डेंजर नाही करायचं मग. एका दिवसात बरं करशील मला डायरेक्ट.
अरे लगेच फरक पडून जाईल ना.
नको.
आपण फिरायला जायचंय.
हा ना सईचे बाप्पा, आपण जा ज्या दिवशी जायचंय तोपर्यंत तुम्हाला बरं वाटलं पाहिजे,
वाटेल वाटेल, काही नाही.
चालता आलं पाहिजे तुम्हाला व्यवस्थित. आजच आमचे तिकीट बुक झाले, आम्ही कुठे जाणार आहोत तुम्हाला नंतर सांगेल. आणि तिकीट बुक बुक करायला तिकीट बुक करायला पण आम्ही लंगडत लंगडत गेलो होतो, पण गेलो होतो. सई आई आमच्याकडे हा आणते ना. सई पप्पांना काय झालं? ओके, जेवण झाली. आज जेवणाला पण थोडासा उशीरच झाला होता ना, आता पावणे दहा वाजत आले आणि आता दहा वाजत असेल, आता आवरले आमचं. आणि आता मी सईच्या ड्रेसवर मला पेंटिंग करायची माझ्या हाताने, तर तुझ्या हाताने तू करणार नाही का? हा. आणि सईला आहे ना मला ह्या ड्रेसवर सईचं फोटोशूट करायचं होतं, पण हा ड्रेस आहे ना शिवूनच थोडा लेट भेटला. आणि हे बघा मस्त असं आहे ना आपलं चोळीच्या कापडाचं आहे ना मस्त ब्लाउज म्हणजे स्कर्ट आणि टॉप शिवलेला आहे मी. तर याची शिलाई फक्त अडीचशे रुपये घेतली. मस्त असं आहे ना, बाहीला पण आहे ना मस्त असं फुगा टाकलेला आहे. घातल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी, सई खूप छान दिसेल. आणि आता इथे मला आहे ना मस्त असं आहे ना आपल्या विठू रायांचा आहे ना इथं टिळा काढायचा आहे, विठू माऊली नाव काढायचंय, सगळं काही मी माझ्या हाताने करणार आहे.
मी
म्हणजे माझी सई मोठी झाली का मग म्हणाल माझ्या मम्मीनी माझ्यासाठी हे केलं, मी माझ्या हाताने ड्रेस शिवलाय तुझ्यासाठी सई.
मी माझा माझ्यासाठी शिवणार.
तो कुंदवाडीला आहे. आणि हे बघा स्कर्ट आहे, हे
आयुष्य बसणार नाही.
बसेल बसल. हे बघा हे स्कर्ट आहे. आणि असं मी असं आहे ना चार का पाच महिन्याची होती तेव्हा पण तिला असं घेतलं होतं, म्हणजे आजीने आणलं होतं ते कापड आणि तिच्या साईज मी शिवून मस्त छान अशी ना रील काढलेली होती, ती पण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे आणि आत्ता पण करणार आहे आणि तुम्हाला दाखवेलच मी पुढे. तर आता मी पेंटिंगला सुरुवात करते. तर छान मस्त हाताने बनवते मी, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
मी बनवणार आहे मम्मी.
हा आमची सई बनवणार आहे तिच्या ब्लाऊज डिझाईन.
बनवू आता
बनव बरं.
ते खरं दे.
नाही नाही तूच खोल. आणि हे बघा हे ना मी ऑनलाईन मागवले, त्या दिवशी बोलले होते ना, तर फ्लिपकार्टवरूनच मागवले हे कलर. याने मी काढणार आहे पेंटिंग सईच्या ड्रेसवरती.
मी मी ए ए ए ए ए ए ए पेपर
हा सई काढणार आहे हो सईच्या ड्रेसवरती. हे बघा असं ब्लाऊजच्या म्हणजे असं.
माझं कोणी केकडं नेलं?
हम्म. आणि याच्यावर आता मस्त असं इथं टिळा काढते सई सेंटरला. ओके,
हा
इथं सेंटरला टिळा येईल, इथं विठू, इथं रुक्मिणी नाव येईल.
मम्मी
दे पेन्सिलने करून घेते ना. हे बघा आता पूर्ण झालंय काम. मस्त असं विठू माऊली नाव काढलंय, मध्ये टिळा काढलेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला, आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी माझ्या हाताने केलेलं आहे, घातल्यानंतर दाखवेल. आता हे ओला आहे आणि आता हे रात्रभर सुकून द्यायचे फॅन खाली आणि उद्या सकाळी पुन्हा तुम्हाला दाखवेल. आणि तिचं छान असं फोटोशूट पण करणार आहे. तिच्या रील येतात, इन्स्टावरती पण येतात, एफ बी वरती, आपल्या यूट्यूबवरती, तर नक्की जाऊन बघा.
तर आहे हे बघा, बघू शकतात थ्री डी आउटलाइनर फॅब्रिक. आणि फॅब्रिक म्हणजे कपड्यांवर चालणारे आहे, ॲक्रेलिक कलर हे निघणार वगैरे काही नाही. आणि आपण जास्त ब्रशने वगैरे कसले तर निघून जाईल, पण असं नॉर्मली निघणार नाही. तुम्हाला दाखवेलच आता, सई रो घालेलच ना ड्रेस वगैरे. तर हे कलरने मी केलेले आहे आणि जास्त लागले पण नाही. मी दोन सेट मागवले होते आणि एकशे दहा रुपयाचे एक सेट आहे ना, एकशे दहा रुपयाला पाच कलर. पाच कलरमध्ये ना लाल, पिवळा, हिरवा आणि सफेद, अजून काळा कलर आला आहे. आणि आता मम्मा मम्मीची तर पण महालक्ष्मी आहे ना, मग त्यामध्ये पण कशाला लागले, तर मग आम्ही दोन सेट मागवले होते. आता सईच्या याला तर एकही पूर्ण लागलं नाही, थोडंच लागले. तर आता झालेले आहे. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, सकाळी सईचं शूट वगैरे होईल ते याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला सगळं काही. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा वार शनिवार आणि छान मस्त असं सगळं आता सकाळी घरातलं आवरलं, खूप छान वाटतं सगळं सकाळी सगळं घरातलं आवरले की लवकर उठल्यानंतर मस्त छान असे आपले माऊलींचे गाणे चालू वरती टी व्हीवरती. आणि आता मी चहा ठेवलेला आहे आणि एका साईडला आता आहे ना त्या दिवशी खारी आणली होती, आता पण आहे ना ती मी आता छान मस्त तव्यावरती ना साजूक तूप टाकून मस्तपैकी थोडीशी गरम करून घेणार आहे, म्हणजे आणखी असा खारी खाण्याचा आनंद जास्त वाढतो. कारण आता सध्या असं गरमागरमच खायला आवडतं काही ना काही. तर म्हटले चला आपण ना खारी पण मी नेहमी करीत असते अशी. आता यावरती ना थोडं साजूक तूप टाकते, छान मस्त थोडी गरम होऊ देते, त्यानंतर चहासोबत खाते. तर हे बघा गव्हाच्या खारी आहे ही, तर सिन्नरमध्येच भेटते आणि मस्त छान अशी कडक होईपर्यंत मीडियम गॅसवर ना गरम करून घेतली तूप टाकून. आणि साई मला चहावर आहे ना साई आवडते, मस्तपैकी अशी मलाई टाकून चहा घेतला आणि मस्त एवढी काही खारी मी खाणार नाही, सगळ्यांसाठी केली होती गरम मी. तर दुपारनंतर कामं वगैरे केली, पण आज दिवसभर पाऊस होता, सईचं शूट काही झालंच नाही. आणि नंतर मला का मार्केटमध्ये जायचं होतं, तर मम्मीकडे आली आणि आजीची वेणी घालून दिली. आणि इथं मम्मीच्या सगळे काही मावशा म्हणजे माझ्या आजीन त्या आल्या होत्या, सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. म्हणजे त्या माझ्या जायच्या अगोदरपासून त्या होत्या, त्या बसून सगळ्या एकत्र गप्पा मारत होत्या, सईचे व्हिडिओ बघत होते सगळेजण. आणि सईचं अंशूचं कालचं शूट सगळ्यांना खूप आवडलं, बऱ्याच त्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीलाही आवडलेले आणि त्याच त्या बघत होत्या, सईचं अंशूचं शूटच बघत होत्या. आता मी ना ॲब्रो करायला आली होती, तर ॲब्रो करून आले. आज बुरबुरच आहे, पावसात चालूच आहे सकाळपासून. आता चालले गावात, मला खरेदी करायची आहे. तर आरुष टी व्ही बघतोय, थोडा टी व्हीचा आवाज आहे, तर चला.
चला आज आम्हाला करायची होती खरेदी, तर पाच वाजले होते. तर आता निघालोय. मम्मी पण म्हणते का सगळ्यांना बाय करत होती ती की आम्ही निघालोय. सौरभ भाऊ साक्षी वहिनी टी व्ही बघत होते. आता लहानी मावशी, लहान मावशीचा मुलगा आरुष, मी, मम्मी आम्ही आलो होतो. तर आज सकाळपासूनच पाऊस आता थोडासा थांबला होता. तर खरेदी करायची होती मला टॉप, मावशीही बघत होती तिच्यासाठी. आणि इथे नवरंग कलेक्शनमधूनच ना मी दोन टॉप घेतले, म्हणजे एक ड्रेस घेतला मी. तुम्हाला तो पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. आणि खरंच क्वालिटी वगैरे आता आहे ना मान्सून सेल चालू आहे सगळीकडे. आणि आता पावसाळ्यामध्ये तर भरपूर असे कपडे लागतात आपल्याला. तर मग इथून मी ना दोन ड्रेस घेतले माझ्यासाठी. आणि मी जे घेते ना ते मम्मीच्या चॉईसनी असतं माझं घेणं, साडी ड्रेस काहीही असो. तर मग तिलाच घेऊन आली होती मी. तर हाही टॉप मला एक आवडलेला होता. मी कोणता घेतला आहे तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. मार्केटमधून आली आहे आणि मम्मी आणि मावशी ते घरी गेले. तर मम्मीला काही भाजीपाला घ्यायची होती, काही ज्वेलरी घ्यायची होती, तिने घेतली. आणि आता आम्ही कुठे जाणार आहे तुम्हाला दाखवेलच मी, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आणि हे बघा, तर आता उद्या आहे मोठी एकादशी, आषाढी एकादशी. तर देवांसाठी ना फुलं हार घेऊन आले, कारण उद्या सकाळी पूजा वगैरे आणि ते पुन्हा मार्केटमध्ये जायचं. तर आत्ताच सगळं काही घेऊन आली आहे. उद्या उपवास ना, तर मग देवाला पण नैवेद्यासाठी केळ घेऊन आली मी. पन्नास रुपये डझन झाले केळ, म्हणजे चाळीस रुपये नाही होते, दहा रुपये. आता उपवास आहे ना, मग लगेच वाढले. लोक वाटायसाठी घेतात ना.
घेते.
हे एवढे सगळे काही फुलं आणले आपण. उद्या म्हणजे मी खूप छान मस्त अशी पूजा करणार आहे, मस्त सजवणार आहे.
आ.
<laughs> आणि आपली साई पण सगळ्यांना दाखवते. तर हे पण घ्यायला जायचं होतं मला.
बाय बाय.
हो हो. आणि एका त्यांची कमेंट होती ना, तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघितलाच साईचा ड्रेस, तर चोळी खणाच्या याच्यावर शूट कर म्हटलं होतं एक टाइम आला, तर तो पण ड्रेस घेतलेला आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पहिले दिसलाच. आणि चला मी माझ्यासाठी पण थोडीशी खरेदी केलेली आहे. काय केलंय मी,
Play.
कपडे घेऊन आली आहे. मुलींची एक आवड असते कपडे खरेदी करायची. आणि हे बघा, हा खूप छान मस्त आहे.
Hello. Mau.
आता प्रत्येक दुकानामध्ये ना मान्सून सेल लागलाय, आपल्याकडे पण साड्यांचा सेल होता ना, तसं प्रत्येक दुकानात लागलेला असतो.
Ah,
तर हा आहे ना मला किती चारशे साठ रुपयाला पडलाय टॉप.
Hmm.
पण कपड्याचं आहे ना कापड वगैरे आणि खूप छान दिसतो घातल्यानंतर. तिथे ट्राय केला होता ना आणि एकदम असं स्ट्रेचेबल आहे. मी आता मागे खूप सारे कपडे घेतले होते, टॉप घेतले होते नाशिकला, पण मी आता सध्या थोडी साडी झाले, मग मी परत आता थोडेसे एक दोन टॉप दोन टॉप घेतले मी आता, म्हटले चला घेऊन ठेवू. आता आहे ना छान मस्त कपडे भेटतात आणि थोडेसे कमी रेंजमध्ये पण असतात म्हणजे त्या सेलमध्ये. आणि हा चारशे साठला बसला मला, पण याचं कापड वगैरे खूप छान क्वालिटी पण आहे. आणि हा एक घेतलाय मी, तो जॅकेटवाला घेतलाय. तर म्हणजे हा मी छान आहे असं एक काहीतरी वेगळं आहे, ओढणी सेट आहे हा, पण याची ओढणी नाही आहे, तर याच्यावर आहे ना जॅकेट आहे, जॅकेट घातलं खूप छान दिसतो. तर हे बघा, हे असं प्लेन आहे कुर्ती आणि त्याच्यावरती ना हे जॅकेट आलेलं आहे. मी ना हे ट्राय केलं होतं ना, खूप छान दिसायचं. म्हटले चला घेऊन घेऊ असं जॅकेटचं आहे ना, मी पहिले लग्नाच्या आधी वापरलेले आहे आणि म्हटले ओढणीपेक्षा मग जॅकेट तरी बरं. हे असं. तर हा एक ड्रेस घेऊन आले, याच्यावर पॅन्ट पण आहे, जॅकेट सारखीच पॅन्ट आहे. पॅ-, कापड खूप छान आहे, कपडा म्हणजे ड्रेसचे कापड खूप छान आहे आणि असे टिकाऊ आहे. डेलीसाठी हा घेतला एक जॅकेटवाला. तर याची प्राइस ना सहाशे रुपये. पहिले हा तेराशे सत्तरला होता, आता सहाशे रुपयाला आहे. तर इथे सिन्नरमध्ये नवरंग कलेक्शन मधून घेतले मी हे. आणि घातल्यानंतर तुम्ही बघशालच छान आहे. आणि हा कलर, हा, हा, हा टॉप तर मला खूप जास्त आवडला आहे, म्हणजे स-, दिसायला पण खूप छान आहे आणि याचं कापडच घातल्यानंतर खूप भारी वाटतो. एवढी काही अशी माझी खरेदी झाली आज. आणि याच्यात काही वाटी धूप वगैरे घेऊन आले मी उद्या पूजेसाठी. वाटी धूप माझा संपला होता ना, वाटी धूप हे साठ रुपयाचं पॅकेट तर घेऊन आले साठ रुपयाचं पॅकेट. आणि वाटी धूप खूप छान आहे. तर ना हार्मोनीचा नंदिनीचा वापरते मी. तर मागच्या वेळेस एक वेगळा आणून बघितला तर तो पण छान होता. प्रत्येक वेळेस वेगवेगळे फ्लेवरचे घेऊन येते मी. आणि वाटी धूप लावणं पण चांगलं असतं घरामध्ये, त्यामध्ये ना, अ, कापूर वगैरे टाकायचे, तुम्ही बघताच माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आता उद्या एकादस आहे, अ, आज सगळे काही साबुदाणा वगैरे रात्री भिजून ठेवू, आता जेवण वगैरे करू आणि झोपून घेऊ. आपल्या सईचं फोटोशूट करायचं होतं पण आज दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळे काही शूट पण नाही झालं. आता सकाळी छान मस्त सईचं फोटोशूट होईल त्या ड्रेसवरती. ड्रेस खूप छान येतो. आणि कसा येतो दाखवायला ड्रेस तुझा तो वाला हा, याच्यात माझ्यासाठी ते. हा, तुझ्यासाठी माहिती, माझ्यासाठी सई. जा तू ते घेऊन ये ड्रेस घे तुझा. आणि पेंट आहे ना रात्रभर सुकवली, आज दिवसभर पण म्हणजे सकाळी सुकलं होतं, पण आमच्याकडे दिवस सकाळपासून म्हणजे आत्ता पण मी ना मी पावसातच गेले होते थोडीशी.
मम्मी असं करून पा
हम्म सुकलं ना, हे बघा सुकल्यानंतर छान दिसते ना. आमच्या सईला आवडतो ड्रेस, हो ना सई? असा नको बापरे, हे बघ सुकले, मम्माने केले आहे ना सई.
शुक्र मला का करून नाही दिलो.
मग तू मोठी झालं तू करशील ना. आता उद्या एकादशीच्या दिवशी तिला ड्रेस घालेल, मग शूट वगैरे करेल, ते रील पण येईल आणि सई पण रील येणार आहे उद्या.
बाय हाय.
छान दिसते ना? हा, तर <laughs> सगळ्या ताईंना सांग ना माझ्या व्हिडिओला जास्त शेअर करा, सांग ना
सपला करायला जाय करा.
<laughs> शेअर करा. चला मग आता आहे ना मार्केटमधून आली आहे, थोडीशी लेट गेले होते कारण पाऊस चालू होता म्हणून. तर आता स्वयंपाक वगैरे करू आणि इथंच आजच्या व्हिडिओ चेंज करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. इकडे ना तू ये ना माझ्यासोबत. लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा.
बाय बाय. सपला
बाय बाय.
Bye bye.
सगळ्या ताईंना कर ना तिकडं, आजींना म्हणा, ओ आजी तुम्हाला सगळ्यांना बाय बाय.
बाय. आ जय बाय.
तुला तू माहिती का आज किती कमेंट होते तुझ्या, त्या नऊवार घातली होती ना तुला, सगळ्या ताई म्हणायच्या, मावशी म्हणायच्या की सईचे दृष्ट काढा, सई खूप सुंदर दिसते.
पप्पाच्या मामाच्या.
पप्पाची परी का? पप्पाची परी छान दिसते असं.
ते सोडून ती पप्पाची पल्ली.
या ड्रेसवरून कमेंट येतील का पप्पाची परी, आणि तर नऊवारवरून मम्माची परी का? हा, मग सगळ्या ताईंना सांग, बोल ना सगळ्या ताईंशी काहीतरी बोल.
उमर
मी मी रोज बोलते, तू बोल ना.
मी रोज बोलते, खूप बोल ना.
मग तू त्यांना म्हणा सगळ्यांना thank you.
संध्यान खांतू संध्यान तो खांतू खांतू.
फोन का बघून बोल, thank you, मला एवढं प्रेम देतात,
मला प्रेम देता,
असंच प्रेम असू द्या,
प्रेम असू द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>
Hello friends.
Hello friends कशी करते?
Hello hello friends.
हे बघा माझी, मी करत बोलते ना तशी माझी नक्कल उडवते.
Hello friends.
कशी बोलते मम्मी?
Hello friends.
आणि फोन कशी पकडते? <laughs> आणि कशी म्हणते, कशी म्हणते, अशी म्हणते का?
Hello friends.
<laughs> चला bye bye.
Bye bye.